हिंदू धर्मातील जो नागपंचमी सण असतो तो श्रावण महिन्यात येत असतो आणि खऱ्या अर्थानं श्रावण महिन्याच्या या पहिल्या सणाचं स्वागत महिला भगिनी पिंग्यामधून करतायत. त्या गाणं गातायत, बघूया कशा पद्धतीनं गाणं गातायत.
गोसाव्याचे रूप घेऊन रावण आला, रावण आला. भिक्षावाडा भिक्षावाडा सुंदरी मला, सुंदरी मला. भिक्षावाडा भिक्षावाडा सुंदरी मला, सुंदरी मला. हात नको लावू तुरे रावणा मला, रावणा मला. हात नको लावू रावणा मला, रावणा मला. घेतली सीतेला टाकली खांद्यावर, नेली लंकेला, नेली लंकेला. पंचमीचा छंद बाई लागला मला, लागला मला. पंचमीचा छंद बाई लागला मला, लागला मला.
खऱ्या अर्थानं पंचमीचा छंद बाई लागला मला, लागला मला. आणि या छंदामधून अनेक महिला भगिनी या ठिकाणी फेर धरताना पाहिल्यात. महिला भगिनींचा सण म्हटलं का खऱ्या अर्थानं नागपंचमी आणि या नागपंचमीच्या निमित्ताने सगळ्या महिला भगिनी नटून थटून आणि मोठ्या उत्साहामध्ये फुगड्या देखील खेळताना पाहतोय. सिद्धेश्वर महाराजांच्या प्रांगणामध्ये या ठिकाणी सगळ्या फुगड्या खेळण्यामध्ये मग्न झालेल्या महिला भगिनी आपण पाहू शकतो. खऱ्या अर्थानं महिला भगिनींना चूल आणि मूल याही पलीकडं काही नसतं. खऱ्या अर्थानं सणामध्ये सहभागी व्हायचा, आनंद घ्यायचा आणि या आनंद सोहळ्यामध्ये सहभागी होण्यासाठी सगळ्या महिला भगिनी आपल्या शहरातील आजूबाजूच्या परिसरातून उपस्थित आहेत. सगळ्या माता माऊलींचं मनपूर्वक स्वागत या सिद्धेश्वर मंदिराच्या प्रांगणामध्ये केलं जात आहे आणि खरंच एक आनंद क्षण त्यांच्या आयुष्यातला हा या ठिकाणी संपन्न करतायत. सगळ्या माता माऊलींचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत या नागपंचमीच्या निमित्ताने केलं जात आहे. सगळ्या भगिनींचं मनपूर्वक स्वागत या निमित्ताने केलं जात आहे. खऱ्या अर्थानं आपल्या राजगुरुनगर आणि राजगुरुनगर परिसरातून असणाऱ्या सगळ्या महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. सगळ्या महिला भगिनींचं मनपूर्वक स्वागत केलं जाते. वारुळाचं एका बाजूला वारुळाचं पूजन चालू आहे. आपण पाहू शकता, दूध वारुळाला देण्याचं काम किंवा वारुळामध्ये दूध अर्पण करण्याची प्रथा पद्धती आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये आहे. माता भगिनी या ठिकाणी मोठ्या श्रद्धेनं पूजन करतायत. त्यामध्ये नैवेद्य वगैरे दिला जातो. पुरणपोळीचा नैवेद्य या ठिकाणी ठेवला जातो आहे आणि खरोखरच हा सण महिला भगिनींचा आहे. या माता भगिनींना खऱ्या अर्थानं उपस्थित होत असताना खूप आनंद वाटतोय. या परिसरामध्ये आलेल्या सगळ्या भगिनींचं मनपूर्वक स्वागत या निमित्तानं केलं जात आहे. पुन्हा एकदा आलेल्या सर्व भाविक महिला भगिनींचं, उपस्थित सगळ्या लहान सहान बालकांचं, वृद्ध मातापितांचं, सगळ्यांचं या सिद्धेश्वर मंदिर परिसराच्या सानिध्यात मनापासून स्वागत केलं जात आहे. अशीच परंपरा आपली हिंदू संस्कृती पुढे नेत राहो. निश्चित हा आनंद आपण घेत राहो. बऱ्याचशा महिला भगिनी या ठिकाणी. माऊली, तुम्ही कुठून आलात? राजगुरुनगरमधून. दरवर्षी येता का याच वर्षी आलात?
मी ह्याच वर्षी आले.
याच वर्षी. तुम्ही दरवर्षी येता. बरं, कसं वाटतंय? आनंद वाटतोय इथे आल्यावर? वा, क्या बात आहे. इकडे इकडे बऱ्याचशा वहिनी फोटो काढण्यामध्ये मग्न दिसत आहेत. बघूया. माऊली, या सणामध्ये आपण सहभागी झालात, काय भावना आपल्या या आजच्या सणाबद्दल आहे?
मला आज खूप आनंद होतोय की सगळेजण एकत्र आलेले आहेत. या सणानिमित्ताने सगळेजण एकत्र येऊन असा खेळ वगैरे खेळत आहेत, त्याच्यामुळे खूप आनंद होत आहे.
खऱ्या अर्थानं आपली ही परंपरा जुनी आहे. यामध्ये पारुंब्या, सूर किंवा आपण हे पाहतो, झोके वगैरे खेळण्याची पद्धत होती. पूर्वीच्या काळात नागराजा असायचा, पण आता ते बंदी असल्यामुळे येऊ शकत नाही. परंतु ही मोठी श्रद्धेनं, भक्तिभावानं सगळे तुम्ही येता. तुम्ही या राजगुरुनगर परिसरातूनच येता का बाहेरून येता?
राजगुरुनगर.
राजगुरुनगर परिसर. प्रत्येक वर्षी येता. आमच्या या ठिकाणी वहिनी आहेत, सुतार वहिनी आहेत, त्यांना मी धन्यवाद देईल. आपल्या सुनबाई दिसत आहेत ना? वा, सुनबाई सासू बरोबरीनंच पूजन करायला. काय देवाकडे मागणं मागितलं आज सुनबाईनी?
मी सगळ्यांना अष्टैश्वर्य प्राप्ती द्यावं असं.
सगळ्यांना ऐश्वर प्राप्त व्हावं.
सर्वांना
वा, आरोग्य आणि ऐश्वर प्राप्त व्हावं.
अष्टैश्वर्य.
धन्यवाद, आपण सगळे आलात. परंपरा आपली हिंदू संस्कृतीची पुढे नेत राहा आणि निश्चित प्रत्येक वर्षी या सोहळ्यामध्ये सहभागी होत जा. यामध्ये आपण पाहताय की या ठिकाणी प्रशासनातले देखील अधिकारी, पदाधिकारी, त्याचबरोबर पोलीस प्रशासनातील देखील मंडळी, महिला भगिनी बहुसंख्येने उपस्थित आहेत. या ठिकाणी ही सेवा देत आहेत. काल देखील आपण पाहिलं, श्रावणाच्या सोमवारी मोठ्या मनानं, श्रद्धेनं सगळी मंडळी उपस्थित झाली आणि निश्चित काल देखील नतमस्तक होऊन दर्शनाचा आनंद लाभ घेतला. सगळ्या भाविक भक्तांचं पुन्हा एकदा महिला भगिनींचं या नागपंचमीच्या निमित्ताने मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. धन्यवाद.